धुळे जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना केवळ सहानुभूती नको, तर रोजगाररूपी संधी हवी. या उदात्त हेतूने त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि युथ फॉर जॉब फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. धुळ्यातील साक्री रोडवरील सैनिकी लॉन्स येथे पार पडलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते आणि आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. स्थानिक उद्योगांसह विविध नामांकित खाजगी कंपन्यांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी उपस्थित राहून थेट मुलाखतींद्वारे पात्र दिव्यांग उमेदवारांची निवड प्रक्रिया राबवली. विशेष म्हणजे या मेळाव्यात मूकबधीर आणि अस्थिव्यंग असलेल्या सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींनाही आपल्या पायावर उभे राहण्याची समान संधी उपलब्ध करून देण्यात आली. प्रशासनाच्या या संवेदनशील उपक्रमामुळे दिव्यांगांच्या आयुष्यात स्वावलंबनाची नवी पहाट उमटेल आणि त्यांना हक्काचा रोजगार मिळेल, असा विश्वास यावेळी आमदार गावित यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद आणि कौशल्य विकास विभागाच्या या समन्वयामुळे जिल्ह्यातील शेकडो दिव्यांगांचे रोजगार स्वप्न साकार होण्याच्या दिशेने आज एक महत्त्वाचे पाऊल पडले आहे.
कंपनीज इथे पार्टिसिपेट झाल्या आहे, त्या सर्वांना सुद्धा माझा नमस्कार. ऑलरेडी सगळ्यांनी खूप मार्गदर्शन केलं आहे. माझं बोलण्याचं फक्त इतकं राहील की सगळ्यांनी सांगितलं की दिव्यांग त्यांना काहीतरी थोडं की कुणाला बघायला कमी आहे किंवा चालायला थोडा त्रास असेल, तर काहीतरी अडिशनल परमेश्वराने कृपा केली असेल किंवा एक दुसऱ्या प्रकारे तुम्हाला स्ट्रेंथ दिली असेल असं आपण समजतो. तर ज्यावेळेस आपण दिव्यांग म्हणतो तर दिव्य, तर दिव्य या शब्दावर तुम्ही सर्वांनी आज इथे म्हणजे असं मला वाटतं सगळे सुशिक्षित एज्युकेटेड क्लास इथे, तर शरीराची कमी जी आहे ना ती प्लस मायनस आपण पूर्ण करू शकतो, पण जो मनाचा मोठेपणा आहे ना तो तुमच्यापेक्षा मोठा कोणाचकडे नसेल असं मला वाटतं. तर तुमच्याकडे जी सद्भावना आहे, स्वभाव आहे, नैतिकता आहे, ती आयुष्यभर जपून ठेवा आणि तीच तुम्हाला कामात येणार आहे. आता इथे ज्या कंपनीज पार्टिसिपेट करताय मी त्यांना सुद्धा रिक्वेस्ट करते की त्यांनी खूप पॉझिटिव्हली सगळ्यांचं इंटरव्ह्यू वगैरे जे काही प्रोसिजर आहे ती फॉलो करावी. जास्तीत जास्त कसं ह्या कॅम्पचा, वर्कशॉपचा बेनिफिट देता येईल ते बघावं. आणि जसं MLA मॅडमांनी सांगितलं, पॉईंट आउट केलं की 5% जो निधी आहे आम्ही ॲज अ यंत्रणा सगळे एन्श्युअर करू की ते जे 5% निधी आहे तो पूर्णपणे ह्या वर्षी खर्च होईल आणि फक्त खर्चच नाही होणार, ज्या तुमच्या गरजा आहेत त्यानुसार तो खर्च करण्यात येईल. That would be our target. So सगळ्यांना इथे खूप खूप अभिनंदन जे पार्टिसिपेट झालं आहे.